सुरेश, तिन्ही हात गाडीत जाऊन आणि मग ताकद येऊन तिथं थांबायचं. व्यवस्थित प्रत्येक पिशवीत भरून रथात रथात जाऊन ठेवायचं.
महाराज साहेबांचा.
साताऱ्यामधून आज उदयनराजे अ, फॉर्म भरणार आहेत, यासाठी शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात होत आहे. माझ्यासमवेत आहे काही कार्यकर्ते जे अ, उदयनराजे समर्थक म्हणून ओळखले जात ओळखले जातात. अ, काय सांगाल की आज उदयनराजेंचा फॉर्म भरणार आहे, अ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आज साताऱ्यामध्ये येणार आहे.
आज आमचे सर्वांचे दैवत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा फॉर्म फॉर्म भरण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहोत. खरे तर आम्हाला ही ताकद दाखवायची गरज नाही. उदयनराजे भोसले हे उभे राहिले म्हणजे निवडून आले जमा आहेत, इथे या ताकदीची गरजच नव्हती. पण आज एकनं आज महायुतीचे तिन्ही अ, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सर्व इथे उपस्थित राहणार आहेत. त्या सर्वांना आम्ही ताकदीनिशी ते प्रेझेंट करून उदयनराजे भोसले यांचा फॉर्म भरणार आहे. उदयनराजे भोसले आमचे दैवत आहेत. आम्ही लहान असताना, एवढे एवढे लहान असताना, शाळेत असताना असताना आम्हाला कोणताही पक्ष, जात पात, धर्म काही माहीत नसताना आम्हाला लहानपणी फक्त एवढंच करायचं की एकच नेता, एकच राजा, एकच देवन, एकच पक्ष, छत्रपती उदयनराजे भोसले. आम्ही तेव्हापासून उदयनराजे भोसलेंना मानत आलोय, मानत आहोत आणि मानत राहणार. सातारच्या गादीचा मान हा खूप मोठा आहे आणि जनताच तुम्हाला सांगेल की आम्ही या निवडणुकीमध्ये किती लाखाच्या लीडने निवडून येऊ हे तुम्हाला या आजच्या फॉर्म भरण्याच्या गर्दीतून दिसेल.
आज काय सांगाल की साताऱ्यामध्ये नुसतेच उदयनराजे अ, भक्त आणि उदयनराजे समर्थक आले आहेत?
आता तुम्ही मगाशी म्हटला की ही लढत अ, कशी होईल, तर लढत ही काय, हा माणूस म्हणजे शशिकांत शिंदे हे आमदारकीला पडलेले आहेत, त्यामुळे ही लढत काय अशी वन वे लढत. आणि अ, सातारच्या जनतेला माझं एकच सांगणं आहे की डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती आत्ता जिल्ह्यात आहे शशिकांत शिंदेची. त्यामुळं महाराजांना भरघोस मतानं अ, तीन दो दोन अडीच तीन लाखाच्या लीडनं सीट लागण्याची अ, शक्यता आम्ही भागात फिरतोय सगळीकडं. आता आज मी अ, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा उप जिल्हा उपाध्यक्ष आहे. आम्ही भागात फिरतोय तर जे ते ज्यांच्या त्यांच्या तोंडात आहे छत्रपती उदयनराजे, मान पण गादीला आणि मत पण गादीलाच.
नक्कीच अ, आत्ता यामध्ये आज महाराज साहेबांचे कार्यकर्ते महाबळेश्वर असेल, जावळी असेल, सातारा जिल्हा असेल, काय सांगाल की आज युवक वर्ग जास्त प्रमाणात दिसतोय?
जर तुम्ही सर्व युवकांचं एक श्रद्धास्थान किंवा सर्व युवकांचं आयडल म्हटलं तर छत्रपती उदयनराजे भोसले यांना मानतात. छत्रपती उदयनराजे भोसले हे युवकांमध्ये एवढे कार्यरत, एवढे तत्पर कामासाठी आहेत की तुम्ही जलमंदिर पॅलेसला तुमचा कोणताही विषय आ- असावा, तुमचं नोकरी असेल, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल तर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडनं तो विषय लगेच सॉल्व्ह होतो. तर छत्रपती उदयनराजे भोसले यांचा नाद कुणीही करू नये एवढंच मी सांगू इच्छितो. आणि डिपॉझिट, जसे आमचे मगाशी युवा मोर्चा अध्यक्ष म्हणले, डिपॉझिट जप्त ते तर होणारच आहे. आणि आज एवढंच मी सांगतो, आज शिवतीर्थावरून फक्त गर्दी बघावी, फक्त महाराजांवर प्रेम करणार आहे. त्याच्यामुळे मी एकच म्हणतो, एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज.
उदयनरा उदयनराज समर्थक म्हणत आहे की उदयनराजे फक्त ओनली उदयनराजे. साताऱ्यातून टॉप न्यूजसाठी जुबेर शेख, सातारा.
आम्ही साधारण अ, एकच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरणार आहोत. या माझा उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, त्याच तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर जे अ, या महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते त्यांचे म्हणजे आमदार आपलं खासदार रामदास आठवले साहेबांशी माझं बोलणं झालं, पण त्यांची दुसरीकडे सभा असल्यामुळं त्यांनी सांगितलं आहे मला की आमचे बाकी वरिष्ठ लोक येतील, पण सभेला निश्चितपणे मी येणार. सदाभाऊ खोत शेतकरी संघटनेचे असे रासपचे महादेव जानकरांशी पण झालं, पण उद्या त्यांचं हे मतदान असल्यामुळं ते म्हणले मी नंतर नक्की येणार आहेत. त्याचबरोबर योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं, त्यांनी पण राज ठाकरे शी पण माझं बोलणं झालं, पण ते प्रत्येकाचे कुठं ना कुठं ते ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ. अत्यंत चांगल्या वा चांगलं वातावरण आहे. पण मला एक समजत नाही की या अगोदरसुद्धा म्हणजे माझ्याच मतदारसंघात सर्वजण का प्रेस्टीज इश्यू करतात. आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार चा वसा म्हणजे वारसा सांगणारे यांनी माझ्या मतदारसंघात चार सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा कारणाकरता की कुठंतरी जे काय तो प्रकार घडला आहे तो काय मी काय आम्ही उकळून काढला नाही, आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही. काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेविटवरती त्यांनी जे संपूर्ण त्यांनी जे सादर केलं फॉर्म भरताना, त्यात ते हे ॲफिडेविट याच्या प्रतसुद्धा तुम्हाला देतो. आणि त्यात त्यांनी सांगितले की त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात. त्यापैकी त्यांचा एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांना केले यांनी केलेल्या अनियमित अनियमित व भ्रष्टाचाराबाबत व नियमबाह्य पद्धतीने प्रसाद प्रसाधनगृह भाडेतत्वावर दिले. आज मला सांगा की ज्यावेळेस आपण हे एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल, प्रायमा फेसी एव्हिडन्स नसेल, तर तो गुन्हा दाखल कोणी करा दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे प्रशा पोलीस प्रशासन काही मूर्ख नाही आहे. आणि त्याचबरोबर हायकोर्टचं जो जे आता मागं जे आता माझे मित्र आमदार महेश शिंदेनी जे आणि त्याचबरोबर माझे मित्र नरेंद्र पाटील या दोघांनी त्याचा उल्लेख ज्या त्यांच्या ह्याच्यात त्यांच्या प्रेस रिलीज प्रेस कॉन्फरन्समध्ये केला. आता हे सगळं आणि त्यात हायकोर्टनी हे गेले हायकोर्टात की आम्हाला आता संपूर्ण मतदारसंघात फिरायचं आहे आणि मतदारसंघात फिरत असताना लोकांशी संवाद साध साधा साधावा लागतो, त्याकरता आम्हाला आम्हाला जामीन देण्यात यावा किंवा ही कारवाई जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत थांबवण्यात यावी. वास्तविक हे आजची नाही आहे, हा घोटाळा झाला जो काही जे का झाला तो मागं झाला. अहो आम्ही तर संपूर्ण जे काय करतो तो लेख लोकसेवेचा वसा घेऊन संपूर्ण लोकांचा लोकांसाठी काम करतो. पण यांनी ज्या लोकांनी यांना त्या पदावर नेलं त्याच संपूर्ण माथाडी कामगारांचा विषयसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांना त्यांना त्यांनी घोटाळा केला. आणि त्यामुळं फार मी बोलणार नाही, मी काय कोणाचा मी कोणाला विरोधक समजत नाही, पण जे सत्य परिस्थिती आहे ही लोकांसमोर आली पाहिजे त्या आणण्याचं काम मी करतोय, एवढंच या प्रसंगी तर तेवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि स्वतः ते म्हणाले की ह्याच्यात काय जर तथ्य नसेल तर मी माघार घेतो. आता शेवटी शब्द पाळायचा का न पाळायचा असे त्याचा हे वैयक्तिक विषय आणि त्याकरता एवढं आता घोटाळे हे सगळं कागदपत्री ब्लॅक अँड व्हाईटमध्ये संपूर्ण आहेत. आणि त्याकरता ज्येष्ठ नेते यशवंत विचार जे त्यांनी असे सांगतात ते याकरता माझ्या मतदारसंघात चार सभा घेतात. हे कुठले यशवंत विचार मला सांगा ना. म्हणजे घोटाळा झाला ते दडवण्याकरता आपण या ठिकाणी जर येऊन ते कव्हर अप करणार असेल, या अगोदरसुद्धा जनतेच्या साठी झटणारे जे लोक आहेत, मागच एक बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस मी इकडे राजकारणात पण नव्हतो, पण लोक सांगतात की जावळीतसुद्धा अशीच एक पोटनिवडणूक लागली होती, त्यावेळेससुद्धा मला वाटतं वीसपेक्षा जास्त सभा, वीसच्या आसपास काहीतरी सभा जावळीच्या आमदारकीच्या मतदारसंघात पोटनिवडणुकीच्या काळात यशवंत विचारण सा सांग सांगण्याचा सांगण्याकरता सभा घेतल्या गेल्या. पण मात्र जे खरं आहे ते खरं आहे, ते दडून राहत नाही. आणि त्यावेळेसुद्धा एवढ्या सभा घेऊन सुद्धा लोकांनी ऐकलं नाही, कारण की जे खरे यशवंत विचार यशवंत विचार आहेत ते त्या लोकांचे लोकांच्या लोकांच्या बाजूनी असतात आणि त्यावेळेस तिथं त्या उमेदवाराकरता त्यांनी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.